दादा, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव सुशील दिलीप खोत, गाव बागणी.
हा, मार्के आहे का?
नाही मारत नाही, नवीन माणसं म्हणल्यावर जरा.
नवीन माणसांना जवळ येऊन देत नाही.
होय होय.
ती जात कोणती आहे?
नाही, खिलारमध्येच आहे.
प्युअर खिलार.
हा.
तिचं वय काय आता?
वय आता ते चार वर्ष आहे की.
हा, अं, पैदास कुठनं, म्हणजे घरची आहे का कुठून खरेदी केली?
घरचीच आहे, घरी जन्मलेल्या गायचे.
हा हा
आता दोन वेळा आल्या.
हा.
पहिल्यांदा फोन झालता, आता कालवड झाल्या.
हम्म. असे अं, तिला वळू दाखवलेला का?
आता गाभ आहे चार महिन्याची. हो, वळू दाखवलेला.
हा, कोणता दाखवलेला?
बावचीचा, नायकोप्पांचा, नायको बसले बावची, त्यांचा सोन्या सोन्या नावाचा बैल दाखवलेला.
कुठला? हा, बावचीचा. सोन्या नावाचा. सुंदर गाय आहे. तिची कात पण एकदम माव आहे.
होय होय.
तिची अशी पैदास कशी होती? अशी रेसच्या म्हणजे शर्यतीच्या वासरू होते का वळू टाईप?
वळूची होते आणि दूध दूध चांगलं आहे.
दूध चांगलं आहे का?
घरात लहान मुलांच्यासाठी दूध खातोय.
या खिलार गायच्या दुधाचं काय महत्व आहे? म्हणजे लहान मुलांना दिल्यानंतर असं आजारी वगैरे पडत नाहीत किंवा पौष्टिक असतं असं सगळे बोलतात.
होय, रोगप्रतिकार क्षमता जास्त आहे.
हा.
नुसतं नुसतं जन्मलेलं बाळ असतं त्याला आठ दिवसा आठ दिवसासाठी त्या गाईचं दूध लागतंय.
हम्म. धन्यवाद दादा.
आपण
दादाची जात कोणती आहे?
हे सोलापुरी खिल्लार, काजळी.
काजळी सोलापुरी खिलार.
हा, काजळी खिल्लार.
हा.
हे जे नाक, डोळ, शिंग काळी येते ते.
हा हा काळी दिसते दिसते.
हा हा,
गाजर धरल्यासारखे.
हा
कानात कान कवळी अशी काळी येते, काळा डाग येतो कानाला.
हा हा.
याची जीभ काळी असते, मागला भाग काळा येतो, युनी काळी असते याची.
हम्म. अशी जी पैदास कशासाठी होती?
ही प्रदर्शनासाठी चालते जास्त करून.
प्रदर्शनासाठी
हम्म. ही आदत मध्ये व्यालेली गाय, आदत मध्ये व्याली, आता दात लावला तिला, चार महिन्याचं वासरू आहे.
आदत मध्ये. हा.
आदत मध्येच गाप गेलेली.
हम्म.
ते पण ब्रिडिंग बघा कसं आहे, सेम टू सेम कॉपी झालेला आहे.
हा.
म्हणजे डोळं काळं, शिंग काळं,
आणि ते
हम्म
नाक
त्याचा बाप बी माग आहे, त्याचा बाप कोसा दाखवला.
हम्म. ह्याच्याकडून भरवलेली का?
हा, क्रॉस केलेली
भरवलेली आहे.
हम्म. त्याच्या आतापर्यंत किती वेळ झाली ती?
कोण पहिलेच आहे वेत.
पाय पाय
आता तर सव्वा दोन वर्ष वय यायचं.
पहिलेच पहिलं सव्वा दोन वर्ष का?
हा,
ते फक्त त्याची अशी पैदास प्रदर्शनासाठीच.
प्रदर्शनासाठी चालते जास्त प्रमाणात.
हम्म. खिलार गाय गायांचं काय महत्व सांगचाल दादा?
आता देशी गोवंशात आयुर्वेदात किंवा तुमचं होम हवन असू द्या किंवा काही असू द्या, पहिल्यांदा प्रथम मानतो गाईला किंवा तिचं गोमूत्र, त्यानंतर तिथलं ती पृथ्वी म्हणजे काय असेल ती जागा पवित्र होते.
हम्म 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 हम्म
आणि सकाळी याच्यात आयुर्वेदात एक नंबरला गाईलाच पवित्र.
हम्म.
जसं गणपती पूजन करतो आपण तसं गाईला पहिल्यांदा पूजनात प्रथम स्थान गाईचं आहे.
हा हा. आणि हे हे त्याची पैदास आहे का?
हा, ही त्याची पायदास आहे. उठवा तिला.
हे किती महिन्याचं आहे?
ही चार महिन्याचा आहे वासरू.
चार महिन्याचं आहे का?
हम्म.
हे गायवरच पडले. हा
हा, एक त्याला त्याला ते हे झालेलं आहे ना,
साठ किलोमीटर प्रवास करून आल्यामुळे ती कंटाळलेला आहे.
हा बसू दे त्याला.
त्याला क्वालिटी आहे तशीच गायची उठली.
हम्म खिलार दिसते.
हो, ही काजळी खिलार मध्ये.
हा काजळी खिलार मध्ये.
हो,
तिचं काय वय आहे?
ती आता तिसऱ्यांदा वेल्या.
हा असं गरीब आहे का?
हो, शांत आहे एकदम, अजिबात मारत वगैरे काय नाही. एक सात आठ लिटर दूध देते वेल्यानंतर.
हा सात आठ लिटर.
हो,
ते कुठून घेतलेली तुम्ही?
शी आपल्या मामांचीच आपण घेतलेली, छोटा बच्चा आणलेला.
हा महत्व काय सांगताल खिलारीच?
खिलारचं दूध एक नंबर उत्तम आणि सगळं शेणी गोमूत्र वगैरे सगळं त्याला यूज होतंय, तेवढं कमीच आहे.
हम्म हम्म हे हिचं किती वय आहे वेत आहे?
तिसरं.
तिसरा आहे का?
हो,
म्हणजे आता एखादा खोंड वगैरे जर गेल्यावर शर्यतीला जातो का शेतीसाठी?
शर्यतीला पण जातो.
अं, हिची कोणती जात आहे?
ही काजळी खिल्लार मध्येच मोडत्या.
हे काजळी खिलार मध्ये का?
होय,
असा तिचा स्वभाव जरा शांत वाटतोय, कारण कान वगैरे बावरत नाही.
शांत आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे.
हिचं काय वैशिष्ट्य सांग चला.
ही लहानपणीच मी म्हणजे आमच्या गावामध्येच घेतलेली आहे आणि गावामध्ये घेत असताना भाऊचे जे नायकबाप्पा भोसले यांच्या बैलापासून ही पैदा झालेली आहे आणि तिची जात गोत वगैरे चांगली आहे म्हटल्यानंतर मी लहानपणीच आणलेली आहे तिला.
हम्म हा हम्म तिचं काय वय काय?
वय आता साडेतीन वर्ष पुढे आहे, सात महिन्याची गाभण आहे, दाताला चौशे आहे.
हम्म हम्म तिच्याकडून अशी फायदा झाली का आतापर्यंत?
नाही, पहिला रुच आहे ना, आता पहिल्यांदाच गाभण आहे,
पहिला रुच आहे का? हम्म चालतंय, धन्यवाद. कालवड चांगले आहे जाती गोतीचे. ही जात सात महिन्याचं वय आहे ना?
सात महिने वय आहे.
ते कुठून घेतलेली तुम्ही?
ही कार्तिक वारी पंढरपुरात घेतल्या,
कार्तिक वारीमध्ये पंढरपूर मध्ये. कोणत्या ओळीची फायद्याच आहे?
ही चिकोडीच्या राजाची.
चिकोडीच्या राजाची. मग तिचं कसं कसं तुम्ही घरी कसं नियोजन, जोपासना वगैरे कशी करता?
घरी आमच्या भरपूर जनावर आहेत, त्यामुळं घरातल्यांची एक इच्छा आहे देशी गाई दावणीला आपल्या असावी, त्यामुळं आमच्या घरी एक घरातल्यांचा हट्टा का तर ही वारीमधून आपण आणली.
हा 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 हम्म आता तुम्ही सांगताय घरी भरपूर आहेत. अं, ह्या खिलार गायांच्या म्हणजे ज्यावेळेस आपण घरी पाळतो किंवा त्यांचं दूध वगैरे, तर त्यांचं महत्व काय सांगचाल तुम्ही?
खिलार गाईचं महत्व म्हणजे ज्याच्या दावणीला खिलार गाय आहे त्याच्या गाई त्याच्या दावणीला बत्तीस कोटी देव असल्यासारखं आहे त्याप्रमाणे, त्यामुळे ह्याची सेवा केली तर बत्तीस कोटी देवांची सेवा केल्यासारखं आहे.
हा हा. हम्म हम्म
त्यामुळे खिलार गाई ही दावणीला प्रत्येकाच्या असायलाच पाहिजे.
हम्म काय कालवड भारी आहे, क्वालिटी एकदम वेगळीच आहे, म्हणजे कलर वगैरे दिसतंय.
हो.
दादा तुमचे आहे ना?
हो, घरच्याच घ्यायच्या.
घरच्या गायचे आहे का?
हो,
सगळेच वरचे आहे का?
नाही, बैल दाखवला आपल्या मित्रांचाच बैल दाखवला.
कोणता दाखवला?
कपिला म्हणून गवारेच आहेत आपले मित्र, सर्जेराव बुवा.
गोवाराचा म्हणजे यादवांचा का?
हा, सर्जेराव बुवांचा.
सरदार यादवांचा.
हा,
मग आता किती आहे तिचं वय किती आहे?
सात महिने.
सात महिने.
हा,
काय तिचं वैशिष्ट्य काय सांगत?
ही पूर्ण निकण काय आहे पूर्ण.
हा.
पुन्हा जातीला वगैरे एक नंबर, म्हणजे सगळ्या क- शिंगाला काळी कपिल, कपिलचे गुण पाहिजेत कपिला, हे सगळे गुण आहेत त्यात.
हा. हम्म. म्हणजे आता कपिला हे जाते याच्यापासून फायदा होणारी कशासाठी होती?
पूर्ण शर्यतीला पण चालते, म्हणजे ह्याला पण चालते आपल्या आयुर्वेदात.
आयुर्वेदिक.
हो,
म्हणजे या दुधाचं जास्त महत्व आहे का?
महत्व आहे हो.
हा.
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 त्याच्यामुळे हिच्या दुधात जास्त हे आहे.
हा.
प्रोटीनचं प्रमाण जास्त आपल्या सूर्यनाडी येते या, म्हणजे खिलार जातीला सूर्यनाडी येते.
हा. हा.
सूर्यनाडी डायरेक्ट सूर्यप्रकाश जास्त ऑब्झर्व.
हम्म. म्हणजे रेसला पण चांगलं यासारखं वासर आहे का माझा?
चालणार, चालते, म्हणजे वासरू शर्यतीला पण चालते, शेतीला पण चालणार.
आणि शेतीला?